गोरेगावमध्ये जी आग लागली या आगी संदर्भातल्या बातमीकडनं गोरेगाव खडकपाडातली झोपडपट्टी आणि लाकडाच्या वखारीला लागलेली आग जवळपास बारा तासांनी विझलेली आहे. आज सकाळी सहा वाजता आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये मुंबई अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. आतापर्यंत कुठलीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झाल्याचं समजतंय. संध्याकाळी साधारण साडेसहाच्या दरम्यान एका दुकानात आग लागली होती आणि पाहता पाहता अगदी काही वेळातच या आगीनं रौद्ररूप धारण केलेलं होतं. या परिसरात सातत्यानं आग लागण्याच्या घटना घडत असतात. स्थानिकांच्या मते पोलीस प्रशासन आणि पालिका याकडे कानाडोळा करतीये, ज्यामुळे इथल्या स्थानिकांचा जीव धोक्यात आहे. बारा तासानंतर अखेर आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेऊया. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. स्वाती, तब्बल बारा तासानंतर ही आग नियंत्रणात आणण्यामध्ये यश आलेलं आहे, काय अपडेट?
अजिंक्य, सध्या या भागामध्ये कूलिंग ऑपरेशन सुरू आहे, कारण आग जरी विझवली गेली असली तरी आपण पाहतो की आजूबाजूला जिथे आग लागली तिथलं वातावरण किंवा तिथलं तापमान खूप जास्त असतं आणि आग पुन्हा एकदा धुमसू नये म्हणून कूलिंग ऑपरेशन करावं लागतं अग्निशमन दलाला आणि त्याच पद्धतीनं आता काम सुरू आहे.
हम्म
काही वेळात कदाचित हे काम संपू शकेल, पण आपल्याला हे विसरता येणार नाही की साधारणतः लेव्हल टू म्हणजे दुसऱ्या क्रमांकाची वर्दी असलेली आग लागली.
हम्म
अगदी एका ठिकाणी आगीला सुरुवात झाली, पण आगीचा इतका भडका उडाला की बारा तास लागले पूर्ण या आगीवर नियंत्रण मिळवण्यात. सातत्यानं जेव्हा जेव्हाही कुठच्या झोपडपट्ट्यांमध्ये आग लागते, ज्याचे चिंचोळे भाग असतात, जिथे अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचू शकत नाही किंवा पोहोचण्यासाठी अजिबात रस्ता नसतो, अशा ठिकाणी आग ही धुम धुमसते किंवा वाढते, आगडोंब उसळतो हे आपल्याला बघायला मिळतं.
हां
पण त्यातल्या त्यात इथे कोणाचीही जीवितहानी झालेली नाहीये, ही समाधानाची बाब आहे. अजिंक्य.
बिलकुल बिलकुल स्वाती, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. लाकडाच्या वखारीला ही आग लागलेली होती आणि काही वेळातच ही आग मोठ्या प्रमाणात पसरली. रात्रभर ही आग धुमसत होती. अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झालेल्या होत्या. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते, मात्र अखेर तब्बल बारा साडेबारा तासांनंतर ही आग नियंत्रणात आणण्यामध्ये अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. आणि